आपण तर पाटलाच्या चाकरीला वैतागलो बा. एक दिवस सुद्धा जात नाही, लफडेच लफडे करते.
काय नाऱ्या?
आलास का?
अरे काय म्हणतो गावाचा हाल हलवा?
अनेक लफड्यांना कदरलो बा आपण. गार व्हायला नुसतं पियावं लागते.
गार व्हायला प्यायचं आणि मग करायची गोधडी वल्ली.
आपण नाही बा करत. तुला फुकटची मिळालं, वल्ली झाली काय आणि भिजली काय?
अरे लई झाले रे, काय करा? अरे आपण जर असे उलटे सुलटे काम केले तर थोडी घेतली म्हणजे विचार येत नाही. दुसरं काय?
मग त्या मारत्याच्या पोरीवर.
बस बस. अरे ते ऐकून कानाचे कसे बसले बघ. हे अशा घटना घडायला लागल्या आणि आपल्या गावाची पार जवळ गेली बघ.
एका गावात आपल्याला आपल्या जिल्ह्यात मान होता. सगळे लोक कसे सुखात जगत होते.
एकूण एकाच्या सुखादुखात जीवाला जीव देत होते. बाशिंग बांधून नवरदेव यायचा आणि वऱ्हाडाच्या गाड्या यायच्या आणि लाडक्या लेकी नांदायला जायच्या.
आणि पोराच्या लग्नाची वरात निघायची. बाशिंग बांधून नवरीला गावात घेऊन यायचे. सणावाराला कशा बाया नवऱ्या नटून थटून वडाला पुंजायच्या. अरे या गावाची जत्रा बी आता पहिल्यावानी होत नाही.
दोस्ता, तू काय बी म्हण, पण अशी येळ यायला नको होती.
फक्त तो जैशाच कारणीभूत आहे पाटलाच्या कारणाला.
त्याचा काय बी उपयोग होणार नाही बघ. पाटलाचे वरपणेत हात पोहोचलेत बघ. मला तर वाटतं जैशाला काही दगाफटका नाही झाला तर बरं होईल बघ.
अरे साखर चमचत बाकी. तो तर जीवाचा मैत्र होता. पण त्याला सुद्धा यमसदनाला पाठवलं.
आणि त्या तात्याबाचा तर खून आपल्या डोळ्यात देखत झाला की रे.
अरे तू काही म्हण, मला वीट लई आला पाहिजे पाटलाचा. एखाद्या टायमाला आपल्याला सुद्धा खलास करील.
म्हणून म्हणतो, गोडी गुलाबी थैतोवर आपण निघालेलं बरं.
अरे इथून जायचं कुठं? पाटलाचे काय कारस्थान आपला सगळे माहित आहे. ते आपल्याला कोठून बी हुडकून काढील आणि गोळ्या घाली.
मला वाटतं आपण इथंच राहायचं. गुपचूप पाटलाचे कारस्थान उकरून काढायचे, फौजदार साहेबांना सांगायचं. एकदा का त्या पाटलाच्या हातात बेड्या पडल्या, आपण बिनगोर.
अरे येडे का खुळ? अरे जैसे तिथं खेट्या घालून थकला तिथं आपलं काय चालणार? उलट आपण तक्रार केली तर, आणि हे पाटला जर कळालं तर पाटील आपला फोडून खाईल आणि सोलून काढेल बघ.
मग काय करायचं?
गुणानं राहायचं आणि जे होईल ते पाहायचं.
नार्या, आलं ध्यानात. म्हणजे असं चालायचं. चल चल जाऊ.
चल तर का.
2 तास झालंय वाट पाहतोय पाटलाची, कस काय येईना पाटील? मला वाड्यावरती बोलावलं, आता कोणतं काम सांगतोय कुणास ठाऊक. आज पसवर या प्रियानं पाटलानं सांगितलेले काम सर्व केले, दरोडे घातले, खून केल्या, बाया पळिल्या आणि माणसांनी पळता भुईत केलं. प्रिया बेरडाचं नाव ऐकून माणसं चळचळ कापत्यात या प्रिया बेरडला. या भानवाडीचा सारा इलाखा चरकतोय प्रिया बेरडला.
काय प्रिया, कधी आलास? तुला इथं येताना कुणी पाहिलं तर नाही ना?
नाही, कोणी नाही बघितलं. बऱ्याच वेळ झालं वाट बघतोय या तुमची.
अरे लवकरच निघालो होतो, पण त्याच वेळी फौजदार भेटलं. त्याचा पाहुणचार करण्यात थोडा वेळ निघून गेला.
काय म्हणत होता फौजदार?
अरे दुसरं काय म्हणणार, या भानगरवाडीमध्ये गुन्हेगारी वाढली, तपास चालू आहे.
आपल्यावर काही संशय तर नाही ना त्याचा?
त्याच्या बोलण्यावर तसं काही वाटलं नाही, पण नाहीतर आपण या संशयाला जागा कुठे ठेवली? सर्व काम आपण विचारपूर्वक केले.
तरी पण आपण जरा सावध राहिलं पाहिजे. त्यात त्या मला त्या सुगंधीचा संशय येतोय. म्या बी बघितलं तिला त्या जयशा संग 2-3 वेळा.
मी तुला तेच सांगणार होतो प्रिया, आजपर्यंत नुसतं मला तिनं मला बोलण्यावर खुलवलं.
नुसती नजराला नजर भिडली की बाया नुसत्या भुलत्यात तुमच्यावर, आणि ही बाई तुमच्या हातावर सुद्धा चढली नाही.
बऱ्याच वेळा प्रयत्न केला, नाच गाणं झालं, काहीतरी सांगते आणि निघून जाते. मग आम्ही बसतो हातावर हात चोळी.
नाही नाही, असं करून जमणार नाही. आज तिची जवानी लुटा. हो प्रिया तुमच्या साथीला आहे.
प्रिया, तू एक काम कर.
एक नाही, तुमच्यासाठी 100 काम करीन.
उद्या सुगंधीला मी वाड्यावर बोलवलं, तू इथे यायचं आणि फक्त तिला वाड्याच्या बाहेर निघू द्यायचं नाही. मग बघ हा पाटील तिच्या जवानीचा समाचार कसा घेत होते. तिला नाचवायची तर फक्त सुगंधी आणि मी आणि तू. तिच्या लुसलुसत्या जवानीचा सुगंध घ्यायचा आणि तिथंच तिला ठार करायचं.
ती मेल्यावर तुमच्या वाड्यावर नाचगाणं कोण करणार?
अरे 56 बाया नाचवील हा पाटील. अनेक सुगंध येतील या पाटलाची दिल्लगी करायला. आणि या सुगंधाचा मलाही संशय यायला लागला. माझी बरीच कारस्थानं तिला माहीत झाली आणि जैशाच्या आणि तिच्या भेटीगाठी वाढल्या. त्यावरून मला असं वाटतं तिचा शेवट करणं हेच आपल्या फायद्याचं ठरल.
मग ठरलं पाटील, उद्या तिला तुमच्या वाड्यात डांबून ठेवतो. मग तुम्ही आल्यावर तिच्या जवानीवर गोंधळ घालायचा आणि चांग भलं करायचं. तिच्या मानेवर ही कुऱ्हाड ठेवून. पण एक अडचण आहे, त्या हऱ्या नाऱ्याला कुठतरी बाहेर वाट लावा.
अगदी असंच करायचं.
बरं, येतो मी. उद्या भेटेन तुम्हाला तुमच्याच वाड्यावर.
पिर्यानं सांगितलेली सगळ्या कामं फत्ते केली. साखरच्यांची तिजोरी वाड्यात आणली आणि सगळ्या गावचा व्याज खाऊन फुगलेला साखरचंद निस्त नाबूद झाला. एकदा का तो जैशा संपला, आम्ही बिंगोर झालो.
पाटील, तात्याबा पवाराचा खून झाला, कुशाबाच्या कांतावर बलात्कार झाला, रामभाऊच्या घराला आग लागली.
या गोष्टी मला समजल्या.
मग झालं ना तुझं समाधान?
म्हणजे तुला काय म्हणायचंय?
एक सगळं कारस्थान तूच केलास.
ए जैशा, कुणावर हा आरोप करतोस याची कल्पना तुला आहे का?
तुझ्यावर आरोप करतोय. तू सज्जनपणाचा आव दाखवून हे पांढरे कपडे घालून जनतेच्या डोळ्यात धूळ फेकतोस, पण तू गोरगरिबांना छळणारा गाव गुंडा आहेस. तुझ्या या गाव गुंडाच्या विषारी विळख्यानं गावातली जनता हैराण झाली.
बर, तुझं म्हणणं काय आहे? हे सर्व गुन्हे मी केलेत?
होय, तूच केलेस.
बर, माझ्यात ताकद होती, हे सर्व गुन्हे मी केले तुझ्या म्हणण्यानुसार. तुझ्यात हिंमत असेल तर माझ्यावर कारवाई कर. अरे या पाटलावर कारवाई करायला अजून गावात जन्माला आला नाही.
हा तुझा गैरसमज आहे पाटला. तुझे सगळे कारस्थान उघडकीस आणून नाही तुला फासावर लटकावला तर तात्याबा पवाराची अवलाद नाही.
अरे जा, म्हणे तात्याबा पवाराची अवलाद नाही. 4 दिवसात जर तुला नाही संपवला तर मी बी खंडेराव पाटलाची अवलाद नाही.
मग गेली कुठं? सुगंधे, लय दिवस खेळीलच त्या पाटलाला, पण आज तू या पिर्याच्या तावडीतून सुटणार नाहीस.
प्रिया, किती नीच आहेस रे तू. एका स्त्रीला एकटी गाठून तिच्यावर जबरदस्तीचा अन्याय करताना तुला लाज कशी वाटली नाही रे? का तुला आया बहिणी आहेत की नाही?
या पिर्यानं लाज कधी सोडली सुगंधे?
म्हणजे किती निर्लज्ज आहेस रे तू.
हा, मी निर्लज्ज आहे. तू किती बी शिव्या शाप दे, मला त्याचं काहीच वाटत नाही. तुझ्या तोंडून निघणाऱ्या शिव्या शाप मी फुलासारख्या झेलीन, पण आज मी तुझ्या संग इस्काचा खेळ खेळल्याशिवाय राहणार नाही. मग तुला सोडवायला कोणी पण आलं तरी पण मी थांबणार नाही.
कसलं विष ओकतो आहेस रे, किती विषारी आहेस तू. माझ्या संगे इश्काचा खेळ खेळण्याचा तुला दुसरा जन्म घ्यावा लागणार आहे.
नादान गोरी, मला प्रिया बेराड म्हणतात. जे काम मनात आलं आणि ते काम फत्ते नाही झालं, असा दराडा आहे या पंचक्रोशी मध्ये माझा. अगं चल म्हणतोय ना, बऱ्या मुलांना चाल.
सोड सोड म्हणतो ना प्रिया.
प्रिया, सोड तिला. मी म्हणतो माझा ऐक. कुठे घेऊन चालला होता तिला? अगं सुगंधा, तुला या प्रियानं काही त्रास वगैरे तर दिला नाही ना? फार दिवस झाला तुझी लावणी ऐकून. माझ्यासाठी एक सुंदर लावणी होऊ दे बाबा.
पाटील, तुम्ही होता म्हणून मी वाचले बघा, नाहीतर या पिर्यानं माझी इज्जतच लुटली असती.
मग मी आता आलोय ना, तुला भिण्याचे काहीही कारण नाही. माझ्यासाठी एक झक्कास लावणी म्हण बघू.
बर मग ऐका तर.
तुझ्या पापाचा घडा भरणार, तुझ्या पापाचा घडा भरणार, पापाचा घडा भरणार. एक दिवस तो या मातीमध्ये मिळणार, एक दिवस तो या मातीत रे मिळणार. तुझ्या पापाचा घडा भरणार, तुझ्या पापाचा घडा भरणार, पापाचा घडा भरणार. एक दिवस तो या मातीत रे मिळणार, एक दिवस तो या मातीत रे मिळणार. कितीतरी आया बहिणीची इज्जत तू लुटलासी, कितीतरी आया बहिणीची इज्जत तू लुटलासी. कपटी तुझ्या या करणीचा, कपटी तुझ्या या करणीचा आज घडा भरणार, आज घडा भरणार.
एक दिवस तो या मातीत रे मिळणार, एक दिवस तो या मातीमध्ये मिळणार. भोळ्या या जनतेसी फसवून झाला अभिमानी, भोळ्या या जनतेसी फसवून झाला अभिमानी. अरे अरे चोरा मिळून कोतळा, अरे अरे चोरा मिळून कोतळा, तुझ्या घरी चालतो होणार. एक दिवस तो या मातीत रे मिळणार, एक दिवस तो या मातीमध्ये मिळणार. तुझ्या पापाचा घडा भरणार, तुझ्या पापाचा घडा भरणार, पापाचा घडा भरणार. एक दिवस तो या मातीत रे मिळणार, एक दिवस तो या मातीत रे मिळणार.
लय दिवस खेळवलीस या पाटलाला, इतक्या दिवस कुठल्याच बाईनं मला खेळवलं नाही. आज तुझ्या बरोबर विस्काचा खेळ खेळणारच. माझी भूक भागली की माझा वफादार साथीदार प्रिया बेरड याची भूक भागवायची आहे.
अगं पळून पळून पळणार कुठं? आमच्या तावडीतून सुटणं इतकं सोपं नाही सुगंधे.
सोड मला नालायका. प्रिया, तुझ्या या नीच नजरेतून मला वासनेची दुर्गंधी येत आहे.
तीच वासना पुरी करायची आहे मला आज. तुझ्या बरोबर इस्काचा खेळ खेळूनच.
तुझ्या सोड सुगंधाला, नाही तर या कुऱ्हाडीनं तुझा शिर थंडा वेगळा करीन बघ आणि तुझ्या वासनाधीश शरीराचे तुकडे तुकडे करून तुला कुत्र्यांना खायला घालीन.
अरे जा रे, असली लय बघली भुकणारी कुत्री, ती कधीच चावत नाही. आणि कुऱ्हाडीची धमकी कुणाला देतोस? या प्रिया बेरडला? अरे कुऱ्हाडीचा आणि माझा जीवा पार प्रेम आहे आणि कुऱ्हाडीनं मुंडका उडवायचं काम माझं, तुझ्यासारख्याच नाही जयशा.
हरामखोरा, बायकांच्या बरोबर मर्दांगी दाखवतोस काय? मर्द असेल तर माझ्यासारख्या मर्दाबरोबर लढ. एका अबलेवर अत्याचार करतोस, सोड तिला हरामखोरा.
मला शांतपणा शिकू नका जयशा, बऱ्या बोलाना जा इथून.
एका निष्पाप स्त्रीला तुझ्यासारख्या नराधमाच्या राक्षसाच्या हातात सोडून जाऊ हे कदापि शक्य नाही.
मग सांभाळ माझ्या फरशीचा वार.
हे कोणत्या कुऱ्हाड, नाहीतर एक या पिस्तुलातली गोळी तुझ्या या लाडक्या सुगंधाच्या मेंदूच्या चिथड्या चिथड्या करेल.
अरे पाटला, तुला गोळी चालवायची असेल तर माझ्यावर चालव, त्या निष्पाप सुगंधावर का? आतापर्यंत गावात तू तेच करीत आला आहेस. तुझ्या देखकर धमकीला भियायला हा जयसिंग नाही. अरे पाटला, या गावासाठी मला मरण आलं तरी बेहतर, पण ही तात्याबा पवाराची अवलाद आहे.
सुगंधे, सांग तुझ्या त्या जयशाला फेकून दे म्हणाव ती कुऱ्हाड. तुझा जीव जर त्याला प्यारा असेल तर इथून चालता हो म्हण त्याला, नाहीतर.
काय करशील रे? अरे पाटला, या पंचक्रोशीतील गोरगरिबांना अन्यायाचे घाव घालून गल्लीचं गात्र केलं आणि त्यांच्या घरादारावर नांगर फिरवलास काय? त्यांच्या आया बहिणीची इज्जत लुटून दुसरं तुझ्या हातून काय होणार आहे रे? तू माझी इज्जत लुटशील आणि माझा खून करशील एवढंच ना?
असं काय मग घे देवाचं नाव.
थांब थांब पाटला, तिला गोळी घालू नकोस, मी जातो इथून.
पाटील, पाटील तिकडे बघा, कोणी गोळी रोखली. खबरदार पाटील, जाग्यावर हल्लास तर या पिस्तोलातल्या गोळीला तुझ्या मेंदूच्या चिंदड्या चिंदड्या उडण्यात जातील.
सुगंधे, काय करतेस हे?
पाटला, आता तुझा खेळ संपला आहे. या इन्स्पेक्टर या, बरं झालं तुम्ही वेळेवर आलात.
मॅडम, मी या पाटलाच्या सर्व कारवाईवर नजर ठेवून होतो. फक्त मला याला रेड हँड अटक करायची होती.
सुगंधा, मला क्षमा कर. तू कोण आहेस?
अहो पाटील, ही तुमची तमासगिरीन, नाचणारगिरीन सुगंधाबाई नाही तर त्या आहेत आमच्या madam Miss Sunita Desai from CID inspector of Indian Police Department, Mumbai.
काय तुम्ही इन्स्पेक्टर सुनीता देसाई?
होय जयसिंगराव, मी सुनीता देसाई. तुमच्या गावातील सर्जेराव व शारदाच्या खुनाचा तपास काढण्याच्या बदल्यावर मी सुगंधा नाचणारीचं रूप धारण करून तुमच्या गावामध्ये आले आहे.
पण तुम्हाला खुनाचा तपास लावायचा ते इन्स्पेक्टरच्या वेशातही लावायचा आला असता. सुगंधाचा वेश घेण्याचं कारण काय?
त्याचं मुख्य कारण एकच आहे.
तुमच्या गावात होत असलेले हत्याकांड आणि त्यांचे पुरावे सापडत नव्हते म्हणून पुराव्यानिश्चित गुन्हेगाराला पकडायचं होतं. हे फक्त काम सुगंधानच केलं आणि तमासगिरणीच्या विषयामध्ये आता हे सर्व पुरावे सिद्ध झाले आहेत.
या पाटलाच्या आणि त्याच्या गावगुंडाच्या विषारी विळख्यानं साऱ्या गावची जनता हैराण झाली होती. पण तुम्ही गावाला आणि इथल्या जनतेला या गावगुंडाच्या विषारी विळख्यातून सही सलामत सोडवलं, त्याबद्दल मी तुम्हा दोघांचे अभिनंदन या गावकऱ्याच्या वतीनं करतो.
जयसिंगराव, खर तर या कार्यात तुमचे आम्हाला बहुमूल्य साथ मिळाले आहे, त्यामुळेच आम्ही या कामात यश आलो. आमच्या खात्यातर्फे आम्ही तुमचे अभिनंदन करायला पाहिजे. इन्स्पेक्टर, यापुढे आणि या दरोडेखोर पिर्या आणि या पाटलाला बेड्या घाला.
Yes madam.
हो, मी गुन्हेगार आहे, मला तर शिक्षा होईलच. कदाचित मी फासावर बी जाईल. जयसिंग, तू मला क्षमा कर. आज तू जिंकलास आणि मी हरलोय.
जयसिंगराव, आमच्या पोलीस खात्याकडून तुम्हाला एक आदेश आहे आणि जर तो तुम्ही पाळला नाही तर मला तुम्हालाही अटक करावी लागेल.
आदेश? मला आदेश?
आमच्या मॅडम मिस सुनीता देसाई यांचा तुम्ही पत्नी म्हणून स्वीकार करावा.
सुगंधा, सुगंधा, सुनीता माझी पत्नी.
होय जयसिंगराव, जगासाठी मी जरी इन्स्पेक्टर असले तरी तुमच्यासाठी मी सुगंधाच आहे.
झेंडा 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 की त्यांचा त्यांचा भजले का उंच गगनात, स्वातंत्र्य देशासाठी त्याने सांडले रक्त. झेंडा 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 की त्यांचा त्यांचा उंच गगनात, स्वातंत्र्य त्याने
राहील देशासाठी सांडले रक्त. झेंडा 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 राहील उंच गगनात, स्वातंत्र्य देशासाठी याने सांडले रक्त.
श्रीराम हनुमाना.
श्रीराम हनुमान.